नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? आज आपण ज्यांचं वय चाळीस, पन्नास, साठ, सत्तर किंवा त्यापेक्षा पण जास्त आहे अशा लोकांना रोज कोणती सोपी योगासने करता येतील ते पाहूया. एकदा आपलं वय झाले की काहीतरी नेहमी दुखत असतं आपलं उठता बसता, तर आपल्याला डॉक्टरसुद्धा सल्ला देतात की तुम्ही रोज Yoga करा, तुम्हाला जी जमतील ती योगासने करा. काय ना, आपण जर रोज व्यायाम केला तर आपले आखडलेले स्नायू मोकळे होतात, रिलॅक्स होतात, हळूहळू आपलं दुखणं कमी होतं. आणि जर तुम्ही रोज व्यायाम केला तर ते पूर्णपणे तुमचं दुखणं बरं होतं. त्यामुळे तुम्हाला रोज योगासने करायचे आहेत. जसं तुम्हाला बसायला कम्फर्टेबल असेल तसं बसायचं. जर तुम्हाला असं जमिनीवरती बसता येत नसेल तर तुम्ही बेडवरती बसून बेडला टेकून सुद्धा ही योगासने करू शकता किंवा तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा ही योगासने रोज करू शकता. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला टाइम मिळेल तेव्हा तुम्ही ही योगासने रोज करू शकता. ही योगासने तुम्हाला रोज माझ्यासोबत करायचे आहेत. मी कोणत्याही प्रकारे व्हिडिओ पळवणार नाहीये. तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत सुद्धा रोज माझ्यासोबत योगासने करू शकता. चला तर मग पाहूया आपण ती कोणती योगासने आहेत. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम दोन्ही हात ज्ञान मुद्रेमध्ये ठेवायचा आहे, पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम मान खाली घ्यायचे या पद्धतीने, श्वास भरत वरच्या दिशेने या पद्धतीने. याच्यामध्ये डोळे बंद करायचे नाहीयेत. डोळे बंद केले की काही काहींना चक्कर येते, त्यामुळे नेहमी डोळे उघडेच ठेवायचे या पद्धतीने. चीन पूर्ण खाली चेस्टला टच करा आणि पूर्ण बॅक या पद्धतीने डाऊन अप या पद्धतीने पाच वेळा करा. डोळे उघडेच ठेवायचे या पद्धतीने. रिलॅक्स. परत उजव्या बाजूला डाव्या बाजूला या पद्धतीने नेक फिरवायचे आपल्याला, मान पूर्ण उजवीकडे एकदा डावीकडे. पूर्ण जे काय स्ट्रेचिंग होतंय ते आपल्याला फील करायचं आहे आणि लक्षात घ्यायचे डोळे उघडेच ठेवायचे मान फिरवताना, कारण की आपल्याला डोळे बंद केले की चक्कर आल्यासारखं होतं. या पद्धतीने हे सुद्धा तुम्हाला पाच वेळा करायचं आहे या पद्धतीने. नजर समोर. नेक्स्ट आहे, नेक्स्टमध्ये दोन्ही हात आपल्याला नीवरती ठेवायचे, शोल्डर अप करा, राऊंडमध्ये फिरवा. आपल्याला दोन्ही शोल्डर पण फिरवायचे आणि दोन्ही हात पण नीवरती फिरवायचे या पद्धतीने. हे पण तुम्हाला पाच वेळा राऊंडमध्ये फिरवायचं या पद्धतीने. उलट दिशेने अँटी क्लॉकवाईज पण तुम्हाला पाच वेळा फिरवायचं आहे. जर तुमचे खांदे दुखत असेल, मान दुखत असेल तर याच्यासाठी हे आसन अतिशय उत्तम आहे. या पद्धतीने हळूहळू जेवढं तुम्हाला जमतंय, जेवढं तुम्हाला पेन सहन होत आहे त्या हिशोबाने हळूहळू करायचं. ओके, या पद्धतीने रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हात साईडला घ्यायचे, राऊंडमध्ये फिरवायचे या पद्धतीने. क्लॉकवाईज टेन वेळा फिरवा या पद्धतीने. जर तुमचे हात खूप दुखत असतील तर तुम्हाला हळूहळू करायचं या पद्धतीने. उलट दिशेने फिरवा Two three four five six seven eight nine ten. Relax. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. परत तुम्हाला दोन्ही हात समोर घ्यायचे या पद्धतीने. श्वास भरत हाताच्या मुठी करायचे या पद्धतीने. इनहेल एक्झेल करत पूर्ण बाहेर या पद्धतीने. Inhale exhale. जर तुमच्या हाताला खूप मुंग्या येतात, काही काहींच्या हाताची बोटं वळत नाही आहेत, त्यांच्यासाठी हे व्यायाम प्रकार खूप महत्त्वाचे आहेत. एक काय काहींचं काय होतं, हाताची बोटं खूप थरथरतात किंवा वळत नाही, तर त्याच्यासाठी हे व्यायाम अतिशय महत्त्वाचे आहेत. दोन्ही हाताच्या मुठी करायच्या आहेत, राऊंडमध्ये फिरवायचे आहेत या पद्धतीने. पाच वेळा फिरवा, अँटी क्लॉकवाईज पाच वेळा. थ्री फोर आणि फाईव्ह. एल्बोज फोल्ड करा. One two three four five. Relax. Next नेक्स्टमध्ये आपल्याला डावा हात पुढे घ्यायचा, उजव्या हाताने आपल्या बोटांना पकडायचं आणि आपल्याकडे खेचायचं या पद्धतीने. ज्यांचे हात खूप दुखतात त्यांच्यासाठी हा व्यायाम अतिशय महत्त्वाचा. पूर्ण इथले जे मसल्स आहेत आपले ताणले जातात, रिलॅक्स होतात या पद्धतीने. होल्ड करायचं आहे तुम्हाला जेवढं जमेल तेवढं, पाच सेकंड, तीन सेकंड. ओके, खालच्या दिशेने पण पकडायचं आहे, परत ह्या पद्धतीने खेचायचं आहे आपल्याकडे बोटांना. रिलॅक्स. परत दुसरा हात समोर घ्या, दुसऱ्या हाताचे बोटा पकडायचे, आपल्या चेहऱ्याकडे बोटं खेचायचे, होल्ड करा पाच सेकंड. रिलॅक्स. डाऊन खालच्या दिशेने. पूर्ण जो काही इकडे ताण येतो इथले जे मसल्स पूर्ण रिलॅक्स होत आहेत ते फील करायचं आहे. तर तुमचे हात दुखत असतील, हातांना मुंग्या येत असतील तर त्याच्यासाठी हे आसन अतिशय उत्तम आहे. रिलॅक्स. नेक्स्ट नेक्स्टमध्ये दोन्ही हात आपल्या शोल्डरवरती ठेवायचे आहेत, राऊंडमध्ये फिरवा क्लॉकवाईज या पद्धतीने. पाच वेळा फिरवायचं तुम्हाला क्लॉकवाईज. हळूहळू जसं तुम्हाला जमेल त्या हिशोबाने करायचं आहे. अँटी क्लॉकवाईज. जर तुमचे खूपच खांदे दुखत असतील तर तुम्हाला हळूहळू जेवढं तुम्हाला जमतंय तितकं करायचं आहे, पण तुम्हाला रोज करायचं आहे तरच तुमचं दुखणं हळूहळू कमी होणार आहे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं, उजव्या हाताने डाव्या गुडघ्याला पकडायचं आणि कमरेला ट्विस्ट करायचं या पद्धतीने. बॅक शोल्डर पाहायचं आहे या पद्धतीने. जेवढं तुम्हाला जमतंय, जर तुम्हाला इतकं जमतंय तर एवढंच करा. जेवढं तुम्हाला पेन सहन होतंय त्या हिशोबाने हळूहळू करायचं आहे, ओढून ताणून जास्त काय करायचं नाही आहे. या पद्धतीने याचे तुम्हाला टेन काउंट करायचे. या पद्धतीने पूर्ण पोटाला, कमरेला जे काय पीळ बसतो तो फील करायचा आहे. याने काय होतं, तुमची बॅक पेन, पाठ जर तुमची दुखत असेल तर हळूहळू कमी होते या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं, आपल्या कोपऱ्यापासून ते हाताच्या बोटापर्यंत हात खाली मॅटला टच करायचा या पद्धतीने. दुसरा हात आपल्याला कानावरून घ्यायचा. जितकं तुम्हाला इतकं होतंय तर इतकंच करा, काय हरकत नाही. ज्यांना जास्त होतंय, हात खाली मॅटला टच होतोय त्यांनी टच करायचं. ओके, पूर्ण एक साईडला जे काय स्ट्रेचिंग होतंय ते पूर्ण फील करायचं, अपोजिट साईड या पद्धतीने. जेवढं तुम्हाला सहन होतंय तुमचं पेन त्या हिशोबाने करायचं. जर एवढं होतंय काय हरकत नाही, एवढंच करा.
जेवढं तुम्हाला जमेल तितकंच करायचं. ओके, ओढून ताणून जास्त काही करू नका. या पद्धतीने याचे सुद्धा तुम्हाला टेन काउंट करायचे या पद्धतीने, एकदम सांभाळून, कारण की आधीच आपलं खूप काही दुखत असतं, त्यामध्ये आपल्याला परत जास्त आपलं दुखणं वाढवायचं नाही, त्यामुळे हळूहळू करायचे प्रत्येक योगासने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय समोर घ्यायचे या पद्धतीने बॅक स्ट्रेट ठेवायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, उजवा पाय नीमध्ये फोल्ड करायचा आहे, डाव्या हाताने आपल्याला पकडायचं आहे, एल्बोजने आपल्याला नीला आतमध्ये खेचायचं आहे. जास्तीत जास्त जेवढं तुम्हाला जमेल तेवढंच करायचं आणि हळूहळू आपली मान फिरवायचे, बॅक शोल्डर पाहायचं या पद्धतीने. इथे जे आपल्याला पोटाला कमरेला जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करायचं आहे. हे आसन शुगर असणाऱ्या लोकांसाठी, बी पी असणाऱ्या लोकांसाठी किंवा तुमची पाठ दुखते, कंबर दुखते यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला न विसरता रोज करायचं आहे या पद्धतीने. रिलॅक्स. अपोजिट लेग नीमध्ये फोल्ड करूया, अपोजिट हँडनी पकडायचं आहे, बॅक शोल्डर पाहायचं आहे, पूर्ण पोटाला कमरेला जे काय स्ट्रेचिंग होतं आहे ते पूर्ण फील करायचं आहे या पद्धतीने. जेवढं तुम्हाला जमतंय तितकंच करायचं आहे, जास्त ओढून ताणून काही करू नका या पद्धतीने. रिलॅक्स. परत आपल्याला उजवा पाय नीमध्ये फोल्ड करायचा आहे, डाव्या नीच्या बाजूला ठेवायचं आहे, अपोजिट हँडनी पकडायचं आहे. यामध्ये आपण जे पहिला केलं त्याच्यापेक्षा जास्त स्ट्रेचिंग फील होतं आहे. इथे पोटाला कमरेला जो काय पीळ बसतो तो फील करायचा आहे. बॅक शोल्डर पहा या पद्धतीने. मी कोणत्याही प्रकारे हा व्हिडिओ पळवणार नाही, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पाहत पाहत सुद्धा रोज करू शकता. रिलॅक्स. अपोजिट लेग नीमध्ये फोल्ड करा, अपोजिट नीच्या साईडला ठेवायचं, अपोजिट हँडनी पकडायचं, आपल्याला बॅक शोल्डर पाहायचं आहे. जेवढं तुम्हाला जमते तितकंच करायचं या पद्धतीने. जे काय पूर्ण स्ट्रेचिंग होते ते फील करा या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात पकडायचे आहेत, बॅक स्ट्रेट ठेवायचं, पुढे वाकायचं जास्तीत जास्त, राऊंडमध्ये फिरवायचा हात आपल्याला पूर्ण बॅक साईडला पुढे यायचा. जेवढं तुम्हाला इतकं जमतं इतकंच करा. ओके, जास्त ओढून ताणून काही करू नका या पद्धतीने. जेवढं तुम्हाला जमेल तितकंच करायचे. त्याचे तुम्हाला दहा काउंट करायचे या पद्धतीने क्लॉकवाईज. जेवढं तुम्हाला पुढे वाकता येतंय, जर तुमची कंबर खूप दुखते तर जास्त पुढे वाकू नका, एवढं हळूहळू जेवढं जमेल तेवढंच करा. ओके, या पद्धतीने परत उलट दिशेने फिरवा, दहा काउंट करा या पद्धतीने. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होत आहे ते फील करायचं या पद्धतीने. टेन काउंट करायचे याचे.
रिलॅक्स. नेक्स्ट नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय हलवून घ्यायचे आहेत या पद्धतीने दहा वेळा. परत दोन्ही पाय आपल्याला राऊंडमध्ये फिरवायचे आहेत क्लॉकवाईज या पद्धतीने. पूर्ण पायाचे मसल्स आपल्याला रिलॅक्स करायचे आहेत. जो काय पूर्ण ताण येतोय तो पूर्ण फील करा या पद्धतीने दहा वेळा. परत अँटी क्लॉकवाईज उलट दिशेने टू थ्री फोर हळूहळू एकदम करायचं. Five six seven eight nine ten. Relax. परत पायाची बोटं आपल्या चेहऱ्याकडे खेचायचे आहेत खालच्या दिशेने या पद्धतीने. याने काय होतं, पूर्ण इथले जे मसल्स आहेत ते रिलॅक्स होतात, ताणले जातात. जे काय पूर्ण स्ट्रेचिंग होतं आहे ते फील करायचं आहे. खालच्या दिशेने केले की पूर्ण वरच्या दिशेने तुम्हाला ताण येतोय आणि पायाची बोटं आपल्याकडे केली की ते पूर्ण खालच्या भागाला ताण येतोय, पूर्ण फील करायचं आहे या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट आहे, नेक्स्टमध्ये आपल्याला राईटवाला लेग थर्टी अप करायचं आहे, राऊंडमध्ये फिरवायचं आहे. जर तुमचे गुडघे खूप दुखत असतील तर तुम्हाला या पद्धतीने इथे पकडायचं आहे, आपल्या गुडघ्यांच्या खाली या पद्धतीने राऊंडमध्ये फिरवायचं आहे. जर तुमचे पाय खूप दुखत असतील, गुडघे खूप दुखत असतील तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. अँटी क्लॉकवाईज या पद्धतीने क्लॉकवाईज दहा वेळा करा, अँटी क्लॉकवाईज दहा वेळा. तुम्ही माझा व्हिडिओ पाहत पाहत सुद्धा रोज हा व्यायाम प्रकार करू शकता या पद्धतीने. रिलॅक्स. हळूच खाली पाय ठेवायचा आहे. परत आपल्याला दुसरा पाय थर्टी अप करायचा आहे, राऊंडमध्ये फिरवायचा आहे. जे काय प्रॉपर स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करायचं आहे या पद्धतीने. उलट दिशेने फिरवा. One two three four five six seven eight nine ten. हळूच खाली ठेवायचा या पद्धतीने. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला राईटवाला लेग थर्टी अप करायचा आहे, परत फोल्ड करायचा, अपोजिट नीवरती ठेवायचं आहे. टू, परत थ्री, समोर डाऊन फोर. ओके, परत वन अपोजिट लेग, परत अपोजिट नीवरती ठेवा. टू थ्री फोर, कंटिन्यू करा. One two three four, one two three four, one two three four, one two three four. Relax. या पद्धतीने जेवढं तुम्हाला जमेल तेवढंच रोज करा हळूहळू. चलो नेक्स्ट. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं जास्तीत जास्त जेवढं तुम्हाला जमेल तितकंच घ्या. जर तुमचं कमी होतं आहे, इकडे खूप तुम्हाला पेन होतात, पाय दुखतात तुमचे, तर थोडंसंच घ्या. जर काय पाय तुमचे दुखत नसेल तर तुम्ही जास्तीत जास्त घ्यायचं. इथे प्रॉपर थाईजवरती ताण येतो तो पूर्ण फील करायचं. Okay, opposite hand opposite leg touch करा या पद्धतीने. हाताचे पायाचे बोटं टच करायचे. जर तुमचं होत नाही, इथपर्यंतच होत आहे तर इथपर्यंतच होतं, काय हरकत नाही. जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करू नका. हळूहळू जेवढं तुम्हाला सहन होतं आहे तुमचं पेन त्या हिशोबाने हळूहळू करायचे. आपले फक्त आखडलेले स्नायू आहेत ते आपल्याला फक्त रिलॅक्स करायचे आहेत आणि हळूहळू आपलं दुखणं कमी करायचं. त्या हिशोबाने तुम्हाला जर एवढंच जमत असेल तर एवढंच करा. ओके, काय हरकत नाही, जास्त ओढून ताणून करू नका. या पद्धतीने हळूहळू जर तुम्हाला खूपच दम लागत असेल, तुमचं खूप दुखत असेल तर मध्ये मध्ये तुम्ही दहा सेकंड ब्रेक पण घेऊ शकता. या पद्धतीने रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला एक साईड स्ट्रेचिंग करायचे, जास्तीत जास्त खाली वाकायचं या पद्धतीने. जेवढं तुम्हाला जमेल तितकंच खाली वाकायचं आहे. जर तुमचं इतकंच होतं काय हरकत नाही, एवढंच करा, जास्त ओढून ताणून करू नका. या पद्धतीने जास्त काय पेन परत वाढेल, दुखेल तुमचं, या हिशोबाने काही करू नका. हळूहळू फक्त आपल्याला तिथे जे आपले स्नायू आखडलेत ते फक्त आपल्याला मोकळे करायचे या पद्धतीने. या पद्धतीने दहा काउंट करा. प्रॉपर फक्त स्ट्रेचिंग फील करायचं, एवढं उद्या काय हरकत नाही. जर तुम्हाला खूप दम लागला दहा काउंट करून तर थांबा, तुम्ही दहा सेकंड ब्रेक घ्या आणि परत अपोजिट साईडला या पद्धतीने. ओके, या पद्धतीने, कारण की तुमचं अगोदरच खूप दुखत असते आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही जास्त दुखणं वाढवू नका. फक्त आपल्याला हळूहळू मसल्स तिथले रिलॅक्स करण्यासाठी आपल्याला व्यायाम करायचा आहे या पद्धतीने. रिलॅक्स. हळूच पायामधलं अंतर कमी करायचं, आपल्याला बटरफ्लाय करायचं आहे. बॅक स्ट्रेट ठेवा. याच्यामध्ये आपल्याला बटरफ्लाय करायचा, हळूहळू पाय हलवा. तर तुमचे पाय खूप दुखतात, मांड्या खूप दुखतात, तर हळूहळू एकदम हळूहळू हळू जसं तुम्हाला सहन होईल तसं या पद्धतीने अप डाऊन करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही तीस सेकंद रोज करायचं बटरफ्लाय. तुम्हाला जेवढं तुम्हाला जमेल तितकंच करा. जास्त माझं जास्त पाय हलतात म्हणून हलवू नका, एकदम हळूहळू. तुम्हाला इतकं जर हलत असेल तरी काय हरकत नाहीये. नेक्स्ट पाहूया. आता आपण मॅटवर झोपून काही योगासने पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय सरळ खाली मॅटला टच करायचे, दोन्ही हात साईडला ठेवायचे. याच्यामध्ये आपल्याला राईटवाला लेग सिक्स्टी अप करायचा या पद्धतीने आणि पायाची बोटं जे आहेत ते आपल्याकडे खेचायचे आहेत या पद्धतीने. याने काय होतं, खालचे जे मसल्स आहेत आपले पायाचे ते पूर्ण रिलॅक्स होतं, त्याच्यावरती प्रचंड प्रमाणात ताण येतोय, तो आपल्याला फील करायचा या पद्धतीने. टेन सेकंड होल्ड करा. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही पाच सेकंड पण होल्ड करू शकता. हळूच पाय खाली ठेवायचा या पद्धतीने.
आणि परत दुसरा पाय वरती घ्या, सिक्स्टी अप करा, पायाची बोटं आपल्याकडे खेचायचे या पद्धतीने आणि होल्ड करायचं आहे टेन सेकंड या पद्धतीने. प्रचंड प्रमाणात जो आपल्याला खाली पायाच्या जो काय ताण येतोय तिथले जे मसल्स आपले पूर्ण ताणले जातात ते पूर्ण आपल्याला फील करायचं या पद्धतीने आणि हळूच पाय खाली ठेवायचा. या पद्धतीने तुम्हाला उजव्या पायाने दोन वेळा करायचं आहे, डाव्या पायाने दोन वेळा. ओके, नेक्स्ट नेक्स्टमध्ये परत आपल्याला राईटवाला लेग थर्टी अप करायचं आहे, राऊंडमध्ये फिरवायचं आहे क्लॉकवाईज या पद्धतीने. जर तुम्हाला खूप मोठा सर्कल करता येत नाही तर तुम्ही हळूहळू तिथल्या तिथे पण फिरवू शकता या पद्धतीने. क्लॉकवाईज पाच वेळा फिरवा, अँटी क्लॉकवाईज या पद्धतीने पाच वेळा फिरवा, दोन तीन चार आणि पाच. हळूच पाय खाली मॅटला टच करा. परत दुसरा पाय वरती थर्टी करा अप आणि राऊंडमध्ये फिरवा, टू थ्री. जे काय पूर्ण स्ट्रेचिंग होतं आहे ते पूर्ण फील करायचं. जर तुमचे पाय दुखत असतील त्याच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. उलट दिशेने पण फिरवा पाच वेळा या पद्धतीने. पायाला खूप मुंग्या येत असतील, पाय दुखत असेल तर त्याच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. या पद्धतीने रिलॅक्स. नेक्स्ट नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय नीमध्ये फोल्ड करायचे या पद्धतीने. हळूहळू पाय वरती घ्यायचे, दोन्ही हाताने पकडायचे या पद्धतीने. जर तुमचे गुडघे खूप दुखत आहेत, पाय खूप दुखत आहेत तर तुम्ही इथे पण पकडू शकता या पद्धतीने, किंवा दुखत नसतील तर तुम्ही या पद्धतीने पकडायचे आणि होल्ड करायचं पवनमुक्त आसनमध्ये. आणि काय होतं, तुमचं गॅस जर तुम्हाला खूप होत असेल, अपचन होत असेल तर त्याच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. या पद्धतीने होल्ड करायचं आहे. जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तितक्या वेळ तुम्हाला होल्ड करायचं आहे या पद्धतीने. आणि हळूहळू जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही रोलिंग पण करा या पद्धतीने. जर तुम्हाला इतकंच जमतंय, फक्त जागेवरती चालता तर जागेवरती चाला. ओके, या पद्धतीने. जर तुम्हाला पूर्ण जमत असेल रोलिंग करायला तरीसुद्धा तुम्ही करू शकता या पद्धतीने. रिलॅक्स. नेक्स्ट नेक्स्टमध्ये परत दोन्ही हात साईडला, दोन्ही पाय नीमध्ये फोल्ड करा. डीप श्वास भरत हा पोर्शन आपल्याला वरती घ्यायचा. हिप जर तुम्हाला एवढंच जमतंय तर एवढंच घ्या, काय हरकत नाही. हळूहळू तुम्हाला जर जास्त वरती घेता येत असेल तर जास्त वरती घ्यायचं. चीन आपली चेस्टला टच करायची या पद्धतीने. याने काय होतं, आपला जर हिप वरती घेतला तर पूर्ण पुढे जो नीपासून जो पुढचा पाय त्याच्यावरती आपल्याला प्रचंड प्रमाणात ताण येतो. तर तुमचे गुडघे दुखत असतील तर त्याच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. या पद्धतीने श्वास भरत वरती यायचं आहे या पद्धतीने. आणि वरती आल्यावरती ब्रिदिंग तुम्हाला नॉर्मल ठेवायचं आहे. जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा आहे, जातो तो बाहेर सोडायचा आहे या पद्धतीने. आणि रिलॅक्स श्वास सोडत खाली. मी जितकं केलं तितकं वरती करायची सुद्धा तुम्हाला काही गरज नाही. जेवढं तुम्हाला जमतंय, सहज तुमचं होतंय तितकंच करायचं. ओके, चलो नेक्स्ट पाहूया. नेक्स्ट आपल्याला पोटावरती झोपून पाहूया. याच्यामध्ये परत आपल्याला हळूच एका कुशीवरती यायचं. नेहमी लक्षात घ्यायचं, उठताना आपल्याला नेहमी उजव्या कुशीवरती यायचं आणि हळूच उठून बसायचं आहे या पद्धतीने. आधीच आपलं खूप काही दुखत असतं त्यामुळे हळूहळू एका कुशीवरती येऊन उठून बसायचं. परत आपल्याला आता पोटावरती झोपायचं आहे.
या पद्धतीने पोटावरती या, हळूच पोटावरती झोपायचं. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, दोन्ही हात शोल्डरच्या बाजूला ठेवायचे, डीप श्वास भरत वरती यायचं, थ्रोटला नाभीला जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करा. या पद्धतीने जेवढं तुम्हाला जमते तितकंच वरती, जर तुम्हाला एवढंच येता येते तर इतकंच आहे, काय हरकत नाही आहे. फक्त जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करा. हे आसन सुद्धा बॅक पेनसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमची कंबर दुखत असेल तर हे आसन तुम्हाला रोज करायचं. या पद्धतीने होल्ड करा, रिलॅक्स, श्वास सोडत खाली यायचं. नेक्स्ट आहे, नेक्स्टमध्ये दोन्ही हाताचं स्टँड, त्याच्यावरती आपल्याला चिन ठेवायचे या पद्धतीने. त्याच्यामध्ये एक पाय वरती एक पाय खाली करायचं या पद्धतीने. हे आसन सुद्धा बॅक पेनसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. या पद्धतीने हे आसनं खूप दिसायला साधी वाटतात पण खूप इफेक्टिव्ह आहेत. दोन्ही पाय सोबत अप डाऊन करा या पद्धतीने. या पद्धतीने तुम्हाला दहा वेळा वरती खाली पाय घ्यायचं, रिलॅक्स या पद्धतीने. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं, कॅट पोझिशनमध्ये यायचं, नी आणि एल्बोज टच करा, बरोबर हात समोर ठेवायचा, एका हाताचा अंतर घ्यायचा, उठायचं, दोन्ही पायामध्ये आपल्याला थर्टी डिस्टन्स घ्यायचा या पद्धतीने. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, डीप श्वास भरत पूर्ण बॅकवरती घ्या, डीप श्वास सोडत बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. डीप श्वास भरत चिन चेस्टला टच करायचे, डीप श्वास सोडत बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. कंटिन्यू करायचं तुम्हाला हे रोज वन मिनिट या पद्धतीने. बॅक पूर्ण श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली या पद्धतीने. जेवढं तुम्हाला जमतंय, जर इतकंच जमत असेल तितकंच करायचं. ओके, जेवढं वरती घेता येतं तेवढं घ्यायचं, जेवढं खाली रिलॅक्स सोडता येतं तेवढं सोडायचं. हे सुद्धा बॅक पेनसाठी असं अतिशय महत्त्वाचं आहे. रिलॅक्स या पद्धतीने तुम्हाला कंटिन्यू वन मिनिट करायचं आहे. आता जी आपण योगासने पाहिली ती खूप सिम्पल आणि खूप इफेक्टिव्ह आहेत, त्यामुळे तुम्हाला रोज करायचे आहेत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.